Welcome to Yoga with Rani channel मित्रांनो. राणी आणि फिटनेस या चॅनलवर लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला तीस किलो वजन कमी करणारे सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले, जे तुम्हाला घरातले घरात करता येतील अशा पद्धतीचे सोपे सोपे व्यायाम आहेत, जे तुम्हाला आरामशीर तुमच्या घरामध्ये करून तुमचं तीस किलो वजन, त्याच्यामध्ये पोट आहे, कंबर आहे आणि मांड्या आहे, संपूर्ण शरीराचं वजन याच्यामध्ये कमी होणार आहे. असे व्यायाम आहे जे तुमच्या पूर्ण शरीराची चरबी कमी करणार आहे. व्यायाम सोपे आहे, घरातले घरात तुम्हाला करायचे. हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला उभं राहायचंय. उभं राहून तुम्हाला शोल्डर पासून हाताला एकदम मोकळं करायचंय आणि मोकळं करून तुम्हाला फक्त गुडघ्याला वरती आणायचंय. हे बघा, ऑपोजिट, कारण जेव्हा तुम्ही पाय वरती उचलताय ताण आपोआप तुमच्या पोटावरती येतोय. मांड्यांची चरबी कमी होणार, पोटाची चरबी कमी होणार. सोपे व्यायाम आहेत जे तुम्हाला घरातले घरात करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पन्नास पन्नासचे रेपिटेशन घ्यायचे आणि वीस वीसचे दोन सेट करायचे आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे. बघ, या पद्धतीने उभं राहायचंय. हलकासा पोटाला झटका द्यायचा, हलकासा खाली वाकायचंय, इथं पोटाला गोळा करायचंय. हे बघा, हात एकाच ठिकाणी राहतील, गुडघेवरती आणायचे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट. हे बघा, या पद्धतीने उभं राहायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच परत मी तिसरा व्यायाम देते. आता ह्या तिसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला हाताला या पद्धतीने सरळ वरती घेऊन जायचं आणि फक्त कोपर आणि तुमचा गुडघा हा एकमेकांना टच करायचा आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमचं दुपारचं जेवण झालेलं असेल, आता तुमच्या पोटात काहीही नाहीये, खाली पोट आहे तुमचं, तर तुम्ही आता माझ्यासोबत पण हे व्यायाम करू शकता.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. संपूर्ण शरीराची चरबी कमी करणारे हे व्यायाम आहे. तुम्हाला नक्की करायचे आणि तुम्हाला रिझल्ट पण खूप चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. लवकरात तुमची चरबी चरबी कमी होणार आहे. तुमचं वजन जे खूपच वाढलंय, सत्तर ऐंशी किलो पर्यंत गेलेलं आहे आणि ते तुम्हाला कमी करायचे तर हे व्यायाम तुम्हाला फायदेशीर खूप आहे. या पद्धतीने उभं राहायचंय आणि पाठीमागून तुम्हाला फक्त टाच वरती आणायची. हे बघा, या पद्धतीने पन्नास वेळा घ्यायचंय, पंचवीस पंचवीसचा सेट करायचा. एक, दोन, तीन, चार, टाचेला आणायचंय, हातापर्यंत लावायला. हे बघ, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हाताची घडी घालायची समोर. व्यायाम सगळे सोपे सोपे देते जे तुम्हाला सोप्या पद्धतीने करता येतील असे व्यायाम आहेत. हे बघा, हाताची घडी घालायची आहे आणि फक्त पाय मागे जाईल, दोन्ही हात वरती जातील. आणि ज्यावेळेस हात वरती जाईल तुमच्या हाताची चरबी पण कमी होणार आहे. पाय मागे जातोय, मांडी आणि पोट, लोअर बेली, अप्पर पेट, पूर्ण पोट असो, बेंबीचा पोट असो, पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम पण करायचा तुम्हाला पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हातांनी या पद्धतीने समोर घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. लवकरात लवकर वजन कमी करायचंय, लवकरात लवकर बारीक व्हायचंय, तर हे व्यायाम खूप फायदेशीर आहे तुम्हाला. दुसरा हात आहे, हे बघा, पूर्णपणे जितकं तुम्हाला नेता येईल तितका, जितका बेंड करता येईल तुम्हाला, तुम्हाला साईडवर जितका स्ट्रेच देता येईल तितकं द्यायचंय. आणि हे देताना तुम्हाला पूर्णपणे कमरावरती ताण येणार आहे, जी कमराची चरबी आहे ना ती कमी व्हायला मदत होणार आहे. व्यायाम सोपे आहे मित्रांनो, करायचे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. हे व्यायाम शक्यतो तुम्हाला सकाळी सकाळी करायचे, कारण सकाळी सकाळी रिझल्ट चांगल्या पद्धतीने भेटतो. जर नाही तुमच्याकडे टाइम, जेव्हा तुमचं पोट खाली असेल किंवा संध्याकाळी झोपायची ह्या टायमाच्या वेळेस इव्हनिंगला पाच वाजता चार वाजता जेव्हाही तुमच्याकडे टाइम आहे त्यावेळेस करा. अदरवाईज संध्याकाळी जेवण घेण्याच्या अगोदर, रात्री तुम्ही जेवण घेताय ना त्या जेवणाच्या अगोदर हे व्यायाम करा आणि बघा रिझल्ट लवकरात लवकर भेटेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सोपे सोपे व्यायाम आहेत जे तुम्हाला करता पण येतील आणि रिझल्ट पण भेटेल अशा पद्धतीचे आहेत. नक्की करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलला व्हिडिओ कसा वाटला म्हणून कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या पद्धतीने हाताला घ्यायचे, समोर मुठी बंद करायचे आहे, फक्त कोपर समोर सरळ आणायचं आहे. हे बघा, पूर्ण तुमच्या इथं पाठीला पूर्णपणे कमरापासून पूर्ण तुमच्या पाठीला तुमच्या खांद्यांच्या वरती जेवढीही चरबी जमा झालेली असेल ना ती आता कमी होणार आहे. हे बघा, या पद्धतीने घ्यायचं आहे. हे बघा, जितकं तुम्हाला खेचता येईल तितकं खेचायचंय, जितकं ट्विस्ट करता येईल तितकं ट्विस्ट करायचंय, जितकं होईल तुम्हाला तितकं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोपे सोपे पण चांगल्या पद्धतीने चरबी कमी होऊन जाणार आहे. जे तुम्हाला तीस किलो वजन कमी करायचं आहे ना तर ते हे तीस किलो वजन हे व्यायाम तुम्हाला आरामशीर करून देणार आहे. हे बघा, हाताला वरती घेऊन जायचं सरळ, मुठी बंद, फक्त तळपायाला खाली आणून हात लावायचे. हे बघा, आता ज्यावेळेस ह्यावेळेस इकडे याल ना तर इकडे ताण पडतो आणि इकडून याल ना तर इकडे ताण पडतो. एकदम सोप्या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत, जे तुम्हाला घरातली घरात करता येतील अशा पद्धतीचे व्यायाम आहे. नक्की करून बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या लाईव्हमध्ये.